सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार गोरे यांच्यावर खोटे आरोप करणाऱ्यांवर गुन्हा नोंद करावा, मोहोळमध्ये भाजप कार्यकर्ते आक्रमक. माननीय जयकुमार गोरे यांचे जनतेशी असलेले प्रामाणिक नाते आणि त्यांचे कार्य समाजासमोर स्पष्ट असून असत्य माहिती पसरवून त्यांच्या प्रतिमेला मलिन करण्याचा हा प्रकार निषेधार्ह आहे. या असत्य आणि भ्रामक आरोपांचा मोहोळ भाजपच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष तथा नगरसेवक माननीय सुशील क्षीरसागर, मोहोळ तालुका अध्यक्ष माननीय सुनील चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय सतीश काळे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष माननीय अर्चनाताई बचुटे, जिल्हा उपाध्यक्ष महिला मोर्चा माननीय मंगलताई ओहोळ, तालुका उपाध्यक्ष महिला मोर्चा माननीय दीपाली कोरे, माननीय मुजीब मुजावर, माननीय महेश सोनी, माननीय अविनाश पांढरे, माननीय गणेश झाडे, माननीय गुरुराज तागडे, माननीय दीपक पुजारी, माननीय नागेश क्षीरसागर, माननीय विश्वराज बचुटे, माननीय यशवंत नामदे, माननीय वैशा विशाल चौधरी, माननीय मनीषा भुसे, माननीय दिनकर गडदे, माननीय भगवान गाडवे, माननीय मच्छिंद्र गाडे पाटील यांच्यासह महिला व मोहोळ भाजपा मंडल पदाधिकारी उपस्थित होते.
थोडं मागे, हां बस.
आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्ष असणाऱ्या माननीय अर्चनाताई बचुटे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भारतीय जनता पार्टी मोहोळ तालुका पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांच्या वतीने जे बा भाजपचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माननीय जयकुमार गोरे साहेब यांच्यावर जी बदनामी एक महिला करत आहे त्या निषेधार्थ आणि त्या महिलेवर कारवाई करण्यासाठी आज इथं आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. काही दिवसापूर्वी दोन हजार सोळाला तो विषय झाला होता, राजकीय आकासापोटी त्यांच्या विरोधकांनी तो विषय घेतला होता. त्याच विषय आज दोन हजार सतराला त्यांनी नुकतंच मुक्तताही झाली, तसं त्यांनी विधानसभेमध्ये स्टेटमेंटही मंत्री महोदयांनी दिलं आहे. तरीसुद्धा त्या महिलेनं परत एकदा दोन तीन चॅनलला चॅनलला मुलाखती देऊन साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. त्या त्याच्यावर कारवाई होऊन तो बदनामी थांबावी म्हणून आज आम्ही निवेदन दिलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्या महिलेवर कारवाई करण्यात यावी, त्याचसोबत त्यांना अटक करून ही सर्व चाललेलं सर्व थांब थांबवण्यात यावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आणखीन आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र आंदोलन करू. या प्रसंगी आमचे पदाधिकारी सर्व उपस्थित आहोत, आम्ही उपस्थित आहोत. पुन्हा एकदा प्रशासनाला आम्ही विनंती करतो की त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.